हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे की ज्या बहिणींना चौदावा हप्ता मिळणार आहे की नाही या संदर्भातली ही अपडेट आहे. या अपडेटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, थोडंसं तुम्हाला धक्का बसणार आहे, थोडंसं नाराज होण्याचं कारण आहे, कारण तो चौदावा हप्ता आहे फक्त एक कोटी पन्नास लाख महिलांनाच मिळणार आहे. आणि जर तुम्हाला हप्ता पाहिजे असेल तर मी ज्या स्टेप सांगतो त्या कराव्या लागेल, अन्यथा तुम्हाला तो लाभ मिळणार नाही आहे. कारण लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल जून आणि जुलै महिन्यामध्ये अशा टोटल सत्याहत्तर लाख बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या. त्याच्या माध्यमातून या महिन्यात सुद्धा काही बहिणी अपात्र ठरणार आहे आणि जेणेकरून फक्त आणि फक्त एक कोटी पन्नास लाख बहिणींनाच मानधन मिळणार आहे ऑगस्टचा. तर ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला होता त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकदा टाका, जेणेकरून मला माहिती पडेल की खरंच तुम्हाला मिळालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण सरकारला मागणी करू शकतो की प्रत्येक बहिणीलाच ज्या जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला होता त्या प्रत्येक बहिणीला काय द्या, ऑगस्ट महिन्याचा हप्ता द्या, नाहीतर तुम्हाला पैसे मिळणार नाही. ज्या स्टेप सांगतो त्या नक्की बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये चौदाव्या हप्ते संदर्भात सुद्धा आहे, बाराव्या आणि तेराव्या हप्त्या संदर्भात सुद्धा मी बोलणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आत्ताची ही साम टीव्हीची महत्वाची न्यूज आहे. लाडकी बहीण योजना या लाडक्या बहिणींना ऑगस्टचे पंधराशे रुपये मिळणार नाहीत. तर बघा, दुःखद घटना आहे आपल्यासाठी, दुःखद संदेश दिलेला आहे. पण लाडक्या बहिणींनो, जे मी स्टेप सांगतो त्या जर तुम्ही फुलफिल केल्या तर तुम्हाला सुद्धा पंधराशे रुपये मिळणार म्हणजे मिळणार. लाडक्या बहिणींनो, नेमकं कारण काय वाचा, सविस्तर इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो आणि काय स्टेप्स करायचे आहे ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो. बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता वितरित करण्यात आला आहे. येस. त्यानंतर महिला ऑगस्टच्या हप्त्याची वाट पाहता. येस, आपण सगळ्या लाडक्या बहिणी ऑगस्टच्या हप्त्याची वाट बघतोय. ऑगस्टचे पैसे कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. लवकरच याबाबत अधिकृत घोषणा होईल, म्हणजेच तुम्हाला गणपती बाप्पा ते गौरी पूजनादरम्यान तो पैसे वितरित केले जाणार आहे. परंतु प्रत्येक लाडक्या बहिणीच्या ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही आहे. तो नंबर मागच्या महिन्यामध्ये दोन कोटीच्या वरती होता. इतक्या लाडक्या बहिणींना मानधन दिलं जाणार होतं, तर ते मानधन आता प्रत्येक बहिणीला मिळणार नाही. लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा, किती लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजना जवळपास अडीच कोटी महिलांनी भाग घेतला होता. दरम्यान लाडकी बहीण योजनेतून जवळपास बेचाळीस लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. समोर छत्तीस सव्वीस लाख महिला अपात्र असल्याची स्वतः माहिती आदिती तटकरे दिली. दरम्यान अजूनही महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे. अजूनही अनेक महिला योजनेतून बाद होण्याची शक्यता आहे. आणि जर तुम्ही बघितलं असेल की न्यूज बघा, पन्नास लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. साम टीव्हीची न्यूज आहे. बघा, जून महिन्यामध्ये किती महिला होत्या? ऑलमोस्ट सत्तावीस लाख महिला अपात्र ठरल्या. त्यानंतर पन्नास लाख जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरल्या आणि त्यानंतर या महिन्यामध्ये ऑलमोस्ट शेहेचाळीस लाख महिला अपात्र ठरतील. जर तुम्ही हा सगळा काउंट करायला गेला तर तो ऑलमोस्ट वन पॉईंट सेव्हनच्या घरात आहे, बरोबर. पण इतक्या बहिणींना ते तर करू शकत नाही, कारण की बहिणी आंदोलन उपोषण करतील की बाबा आमचा एकदम अचानक लाभ कसा बंद झाला, म्हणून ते ऑलमोस्ट वन पॉईंट फाईव्ह म्हणजे एक कोटी पन्नास लाख लाभार्थ्यांनाच ऑगस्ट महिन्याचा हप्ता देणार आहे. तर मी ज्या स्टेप सांगतो त्या स्टेप फॉलो करा, अदरवाईज तुम्हाला तो हप्ता मिळणार नाही या लाडक्या बहिणींनो. तर कान देऊन ऐका मी काय काय सांगतो, त्या स्टेप्स तुम्ही करा. बघा, तेव्हाच जाऊन तुम्हाला चौदा हप्ता मिळेल, अदरवाईज तुम्हाला चौदा हप्ता मिळणार नाही. काय, एक कोटी पन्नास लाख बहिणींनाच हप्ता मिळणार आहे. मग यासाठी काय करायला पाहिजे, तर यासाठी मी तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. एक म्हणजे तुमचं जे फॉर्म आहे वेब पोर्टलवर ते काय पाहिजे, अप्रूव्ह पाहिजे. बस, तुमचं जे फॉर्म स्टेटस आहे त्या ठिकाणी काय पाहिजे, अप्रूव्ह पाहिजे, तेव्हाच जाऊन तुम्हाला पैसे येतील. जर त्या ठिकाणी अप्रूव्ह नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही लाडक्या बहिणींनो. म्हणून आजच जा, ते चेक करा आणि पुन्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा की नाही अप्रूव्ह आहे म्हणून. मग दुसरा मुद्दा काय करायचा आहे, तुमचं डीबीटी सुद्धा हे योग्य ऍक्टिव्ह आहे का हे चेक करा. जर या दोन गोष्टी तुमच्या प्रॉपर असतील तर हंड्रेड अँड वन पर्सेंट तुमच्या अकाउंटला पैसे येतील. अदरवाईज वन पॉईंट पन्नास लाख म्हणजे एक कोटी पन्नास लाख बहिणींनाच येतील आणि बाकीच्या बहिणींना येणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, I hope तुम्हाला जी माहिती दिली असेल ती आवडली असेल. त्यानंतरची न्यूज आहे की ज्या अपात्र बहिणी होत्या जून जुलैमध्ये त्यांचं काय, जुलै महिन्यामध्ये पन्नास लाख, जून महिन्यामध्ये सव्वीस लाख, सत्तावीस लाख, या बहिण्यांचं का, तर यांच्यासाठी सुद्धा मार्ग मोकळा झालेला आहे. आदिती तटकरे मॅमनी डायरेक्ट स्टेटमेंट दिलेला आहे की प्रत्येक लाडक्या बहिणींना काय मिळणार आहे, मानधन मिळणार आहे, पण कधी, पडताळणी नंतर. तर ज्या बहिणींची जून जुलै ऑगस्ट ही पडताळणी झालेली आहे अशा बहिण्यांना पंचेचाळीसशे रुपये मिळणार आहे, म्हणजे साडेचार हजार रुपये मिळणार म्हणजे मिळणार. आणि आपण ही मागणी सरकारकडे केली होती ना, सेम आदिती तटकरे मॅमनी त्याचं स्टेटमेंट दिलेलं आहे की ज्या महिलांची पडताळणी झालेली आहे त्या महिलांना गणपती बाप्पा ते गौरी पूजन या दरम्यान साडेचार हजार रुपये मिळणार आहे. ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नव्हता त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहे, जे जुलै प्लस गणपती. आणि ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता पाहिजे आहे त्यांना जुलैचा हप्ता आलाच पाहिजे. आणि सोबत त्यांचं काय म्हटलं मी तुम्हाला की जे अप्रूव्ह स्टेटस आहे वेब पोर्टलवर ते काय पाहिजे, कन्फर्म पाहिजे अप्रूव्ह, आणि दुसरं त्यांची डीबीटी योग्य पद्धतीने ऍक्टिव्ह असली तर त्यांना मिळेल. मग हे जे चौदावा हप्ता आहे बरोबर, कोणत्या बहिणींना मिळणार आहे? ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला ते, त्याचबरोबर त्यांचं स्टेटस अप्रूव्ह आहे ते, आणि त्यानंतर त्यांचं डीबीटी योग्य पद्धतीने काय आहेत, ऍक्टिव्ह आहेत त्यांनाच, अदरवाईज मिळणार नाही. जरी तुम्हाला जुलैचा हप्ता भेटलेला असेल तरी सुद्धा तुम्हाला भेटणार नाही, अप्रूव्ह आणि डीबीटी तुमचं ऍक्टिव्ह पाहिजे. त्यानंतर जून आणि जुलैचा आणि सोबत ऑगस्टचा हप्ता मिळणार का? येस, अपात्र बहिणींना साडेचार हजार रुपये मिळणार म्हणजे मिळणार लाडक्या बहिणींनो. आणि हेच तुमच्यामुळे शक्य झालंय, फक्त तुमच्या एफर्ट्समुळे शक्य झालंय, कारण तुम्ही ज्या पद्धतीने व्हिडिओला सपोर्ट केलाय, महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत पोहोचवलाय, म्हणूनच सरकारला हे निर्णय द्यावा लागले आहे. आदिती तटकरे मॅमने सांगितलेलं आहे की गाव पातळीवर अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका काय करताय, अर्जाची पडताळणी करत आहे. अर्जाची काय करताय, पडताळणी करत आहे. तुमचा काही लाडक्या बहिणींचा प्रश्न असेल की दादा आमच्या गावांमध्ये अजूनही पडताळणी झाली नाही, अंगणवाडी सेविकेकडे इन्फॉर्मेशन अवेलेबल नाही आहे, तर वरतून आदेश आली आहे की त्यांना करायचं आहे म्हणजे आहे. मग काही गावांमध्ये अंगणवाडी सेविकांचा पगारच नाही झाला गेल्या सहा ते सात महिन्यापासून, म्हणून अंगणवाडी सेविका म्हणत असेल की आम्ही करत नाही, सरकारला दाखवायचं असेल की आम्हाला करायचं नाही, तुम्ही पेमेंट द्या, आम्ही यांचं काम करतो, म्हणून सुद्धा होऊ शकतं. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडताळणी सुरू झालेली आहे लाडक्या बहिणींनो. मग ही पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं काम संपलं. या लाडक्या बहीण म्हणजे अंगणवाडी सेविकांनी जर पडताळणी केली, त्यानंतर अंगणवाडी सेविका तुमचा जो अर्ज आहे कुठे पाठवणार आहे, तालुका स्तरावर. आणि तालुका स्तरावर कोण असणार आहे माहिती आहे का, C D P O. C D P O जो अधिकारी असेल त्याच्याकडे जातील. तो अर्ज आल्यानंतर सी डी पी ओ काय करतील, त्याही तालुक्यामध्ये जितकेही गाव आहे सर्व गावांचे अर्ज पडताळणी करेल स्वतः. त्याच्यानंतर तो काय करेल, जिल्हा लेवलवर महिला व बाल विकास कार्यालय आहे डिस्ट्रिक्टच्या लेवलवर, तिथे तो अर्ज पाठवेल आणि त्या ठिकाणी अर्जाची पडताळणी झाली तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला जून जुलै प्लस ऑगस्टचा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार. याची शाश्वती कोणी दिलेली आहे, डायरेक्टली आदिती तटकरे मॅमने दिलेली आहे. तर घाबरू नका, तुमचा भाऊ या ठिकाणी आहे. तुमच्या प्रत्येक डिसिजनला आपण सरकारपर्यंत पोहोचवलं म्हणून सरकारने हा निर्णय सुद्धा तुमचा मान्य केलेला आहे की नाही देणार म्हणजे देणार. त्यानंतर मला म्हणायचं आहे, ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे त्यांना तीन हजार रुपये मिळतील आणि ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला आहे त्यांना पंधराशे रुपये गणपती पूजन ते गौरी पूजनादरम्यान तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. जे प्रेम तुम्ही आतापर्यंत दाखवलं लाडक्या बहिणींनो, असंच प्रेम पुढेही दाखवा, जेणेकरून ज्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहे ज्यांना खरंच पैशाची गरज आहे त्या बहिणी अपात्र राहणार नाही, त्या काय होतील, पात्र होतील आणि सगळ्यांना म्हणजे गरज असलेल्या लाभार्थ्यांना हंड्रेड पर्सेंट पंधराशे रुपये दर महिन्याला मिळतील, अशी मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे, आशा आहे की तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल. आणि मी सरकारला म्हणतो की हे जे सगळं प्रोसेस आहे त्यांनी लवकरात लवकर करावं, येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसात करावं आणि माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणींना जे मानधन आहे जून जुलै ऑगस्ट ते सगळं द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.